देवा आम्हाला सुखी ठेव.
तेव्हा आम्हाला सुखी ठेव.
अरे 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 वा वा वा, अरे वा निशानराव, अरे आयुषाताई, शाळेत निघाला?
हो.
अरे शाबास रे माझ्या वाघा. ए हे बघ, ए तुला बिस्किटचा पुडा.
नको आम्हाला.
हम्म, आज नाही आज नाही बाबा. अरे लहान पोरांनी अशी भूक मारू नये. हा, अरे मला माहिती आहे तुमची आई आजारी आहे, घरात खायला अन्नाचा कण नाही, ती तुमच्यासाठी मोलानं जाते आणि तुम्ही शाळेत जाता. <laughs> शाळा काय दूध देणार आहे का काय? <laughs> हा बघ बघ, आता असं असं करायचं. हा, देवाला तुमची दाईल असं वागायचं, चार पैसे कमवायचे, आईला मदत करायची, म्हणजे म्हणजे माणूस मोठा होतोय.
मिसळ एक आंध्र पोरा.
तुला लोकांची धुणी भांडी करायची काय गरज होती? माझ्यावर विश्वास नाही तुझा?
मी ऐकलंय ते खरं की नाही तेवढंच सांगा.
पुन्हा तेच.
खबरदार या घरात दारूचं दुकान काढलं तर घर जाळून टाकेन मी. लेकरा बाळांना कुठेही घेऊन जाईल, पण दादासाहेबांच्या विचारांचा पराभव होऊ देणार नाही.
गावात कुठेही सुरू करेन मी, त्यात काय?
खूप लवकर विसरलात तुम्ही दादासाहेबांना, पण एक लक्षात ठेवा, मी जिवंत असेपर्यंत या गावात कोणालाही दारूचं दुकान सुरू करू देणार नाही.
तू मला चॅलेंज करतेस?
हो, चॅलेंज करू नको तर काय करू? तुमच्या मनाला दारूची गोम फुटली, शंभर पायांनी पैसा गेला, घराला अवकळ आली. जरा विचार करा.
विचार करू का खाऊ करू काय?
ताई, हे किती रुपये आहेत ग?
अठरा रुपये. हे पैसे आपण आईला देऊ. आई आपल्याला पोटभर खायला दे.
पोटभर? ए
आई, आई, आम्ही आलो. आई, तुला बरं वाटतंय ना?
हो रे बाळानो, बरं वाटतंय आता.
आई, मला दादांच्या कोटात सकाळी पैसे सापडले.
पैसे सापडले?
आई, आज आपण प्रसाद करू, सगळ्यांना वाटू. तुझं देवीचं व्रत आहे ना आज?
प्रसाद नको, पुरी भाजी करू. मला भूक लागली ना.
अरे भूक लागली माझ्या राजाला. अनुसा तुझा गहू दळून आण बघू.
हा.
ए, पुरी भाजी करणार.
खबरदार आत याल तर. कुठे होता तुम्ही दिवसभर?
आई, आम्ही दोघं हॉटेलात होतो.
आई, दोन दिवस आपण जेवलो नाही, त्यात तू आजारी आहे.
म्हणून म्हणून तुम्ही हॉटेलातले कब्बशे उचलले?
आई, तू आम्हाला तू आम्हाला हवीस ग.
आई,
बघा मास्तरीणबाई, आज या मुलांमुळे मला हत्तीचे बळ आलंय. आज आपण छान छान स्वयंपाक करूया आणि पोटभर जेवूया. चला.
हा.
अरे काय नाही, चल
चल चल.
हे सगळे भरपूर प्याले ना दारू दारू.
जानकी,
काय प्रा जेवायचं आता.
जानकी.
हा.
अरे वा,
अरे वा वा वा.
पंगत वाटत. नवरा उपाशी असताना बायको जेवतेच कशी?
हा.
माझ्या दोस्तानं भाऊ जेवायला बोलावलाय, उठे.
अहो काय करताय हे? भरल्या ताटावर मुलांना उठवताय? त्यांच्यामुळे आज या घरातली चूल पेटली. त्यांच्या कष्टाची भाकरी खातोय आज.
अरे
माझी लेकरं उपाशी आहेत सकाळपासून.
माझी दोस्त मंडळी पण उपाशी आहे.
हा.
उठा, ते ताट खाली ठेव.
बाबा मला भूक लागली.
ए, तुला ताट खाली ठेवून जायला बसा रे.
बसा रे बसा.
मरते जेवायला, मरते नुसते. लढ.
लालू, अजून मिरवणूक कशी नाही आली?
हा. अरे रामा, गावभर फिरून येणार, ये लागणारच की तेवढा. अरे थांबा, आता ये नको. रामा, उद्घाटन कर तुझ्या हस्ते. अरे मर्दा कात्रीस ताट घे की.
घ्या.
खबरदार या गावात दारूचं दुकान सुरू केलं तर.
जानकी, तू जा इथून.
जाण्यासाठी आले नाहीये मी. गावकऱ्यानो, आयुष्यभर ज्यांनी या नरकासाठी विरोध केला त्या गावात आज हे दुकान
दुकान तर तुमचंच आहे की.
असलं तरी तोडून टाकायचं. अशानं आपला गाव संपेल. प्रत्येक घरातला करता पुरुष इथे येऊन दारू पिईल. आपल्या गावाचं वाटोळं होईल.
निशांचे बाबा, आया बायांचे तळतळाट घेऊ नका.
इन्स्पेक्टर साहेब, अहो काय चाललंय काय हे?
निशांचे बाबा, अहो पैशासाठी हे शेण विकू नका. चला बंद करा हे सगळं.
बाई तुम्ही जा इथून.
का?
कायद्यानं परवानगी दिली आहे त्यांना.
कायद्याला परवानगी दिली कोणी? जनतेनेच ना? सर्वसामान्यांना संपवणारा कायदा मला मान्य नाही इन्स्पेक्टर.
बाई तुम्ही यात व्यत्यय आणला तर आम्ही तुम्हाला अटक करू.
कायद्यानं बेडी बनवली ती गुन्हेगारांसाठी. मला अटक करण्याचं कारणच काय? गावाला मी व्यसनापासून वाचवते म्हणून का दारूचा धंदा बंद झाल्यावर तुमचा हप्ता बंद होईल म्हणून?
ए, तू रामची बायको आहेस म्हणून का बसलोय, नाहीतर अख्खी बाटली बसली असती घशात. हेमाजी, ही लई भिनाय लागली. हे बघ, उद्घाटन होईस तवर समोरच्या झाडाला बांधून ठेविला. जानकी,
भोसले बाई अटक करा.
सोडा मला, सोडा म्हणते ना, सोडा. पेटवून टाकेन मी तुमच्या हे दुकान. अरे गावाला ना तुम्ही बघत का उभे राहिलात?
चल बघू पोलीस स्टेशन.
अरे दादा साहेबांचे वंशज आहात तुम्ही, असे शंड कसे झालात?
मग बोल काय ते.
पेटवून टाका हे दुकान, तोडून टाका म्हणते ना, तोडून टाका हे दुकान. मी पुन्हा येईन, तुम्हाला सोडणार
करा बाजूला सरा, करा बाजूला.
पोलीस स्टेशनवर जाऊन बोल काय करायचं ते.
नाही, सांगून ठेवते. तोडून टाका हे दुकान, तोडून टाका म्हणते ना.
ए, चल, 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 गाडी चालू कर.
आवाज
बॅग गेली.
जाऊ दे लालू.
हा, घ्या घ्या. आ, आ, आ,
आई,
निशांत, अहिंसा, कसे आहात रे तुम्ही दोघं?
आई तू नाहीस तर आम्हाला घरी करमत नाही. आई तू आताच्या आता घरी चल.
बाळांनो, फक्त आजचाच दिवस, मलाही करमत नाही रे तुमच्याशिवाय.
आई, तुला बाबानेच इथे पाठवलंय ना, मला माहितीये.
निशांत, तुकानाना,
जी
मी येईपर्यंत जरा मुलांकडे लक्ष ठेवा.
जी भाई साहेब.
खरं सांगू तुकानाना, मला गावानं साथ द्यायला हवी होती.
मंगळा ये मुंगळ्या बेवड्या गुडके चोली काय कसं काय? नमस्कार. लागलं का तुला? लागलं तर मी तुला औषध देणार. औषध हवे का? औष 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 पन्नास रुपयाची नोट मिळाली. अरे काय सतीशराव, होय दिवसा बघा चंद्र उगवलाय. जरा पाणी टाका की.
राम राम राम.
येच नाही ये. अरे हा लालू शेठ गेला कुठे रे?
तो सासवडीला गेलाय. उद्या नवरात्र आहे, घट बसवायला बायकोच पाहिजे म्हणतो. लय चाबरा झालाय. उद्या सांच्याला येईल म्हणतो.
अरे हो, बरं झालं. आपण उद्या एक जंगी पार्टी करूया. होली.
पण रामसाहेब, आमचा घसा आत्ता ओला करा की.
अरे स्नेहा, हे दुकान तुझंच आहे, तुला पाहिजे ते घे.
काय म्हणतो? काय म्हणतो?
दे रे बाबा त्याला.
अरे ग्लास कसली, बाटलीच बाटली आपली.
अरे
आयुषा तू खा.
आई नाही तर मी नाही जेवणार. नको मला, नको मला.
अगं थोडस खा. निशांत तू घे.
मला आई पाहिजे.
आई येणारच रे, तू खा.
आई, आई.
निशांत, आयुष्य. आई, तुझा महिमा अगाध आहे. आजपर्यंत तू भक्तांच्या मदतीला धावून आलीस. आज माझ्या व्रताचा शेवटचा गुरुवार आहे. आज माझ्या घरी ये, म्हणजे माझ्या संसाराची विस्कटलेली घडी पुन्हा व्यवस्थित होईल. काही चुकलं मागलं असेल तर मला क्षमा कर.
जानकी, जरा इकडे ये.
मी पूजा करते.
माझं एक महत्वाचं काम,
अहो पण पूजा अर्धवट सोडून?
देवाधर्माचंच काम आहे. पटकन येईन, पटकन जा.
अहो काय करताय हे?
काही नाही,
अहो माझं माझं व्रत आहे आज.
आवा आवाज करू नकोस.
हो मी मी पाया पडते तुमच्या. आजचाच दिवस माझं व्रत मोडू नका. देवीचा कोप होईल. माझं ऐका.
मला काही एक ऐकायचं नाही. तू माझी बायको आहेस आणि मी तुझा नवरा.
अहो काही वेळ काय? अहो मी सगळं कोणासाठी करते? तुमच्यासाठीच ना. मी मी पाया पडते तुमच्या. माझं व्रत मोडू नका, माझं व्रत मोडू नका.
तुम्ही साडेतीन शक्तीपीठाची यात्रा करावं, तुमचा संसार सुखाचा होईल बघा. अहो साडेतीन शक्तीपीठाची यात्रा म्हणजे साऱ्या पृथ्वीची प्रदक्षिणा. तुम्ही साडेतीन शक्तीपीठाची यात्रा करावं.